नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेलं आणि साडेतीनशे ते चारशे लोकांचं एकत्रित कुटुंब असलेलं असा मोठा बाप्पा, म्हणजे अशा मोठ्या कुटुंबाचा. आणि कोकणात एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि या पद्धतीनुसार एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून जो बाप्पा आपण बघू शकतो तो बाप्पा म्हणजे थोरला गणपती, निरोम, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि निरोमच्या मधलीवाडीमध्ये हा बाप्पा विराजमान होतो. तर त्यांचं हे घर आहे ना, ते खूप मोठं घर आहे आणि अनेक खोल्या आहेत त्या घरांमध्ये आणि अनेक कुटुंब या ठिकाणी राहतात आणि जवळपास साडेतीनशे ते चारशे लोकांचं हे कुटुंब आहे आणि दरवर्षी उत्साहात हा गणेशोत्सव साजरा करतो. तर आता मी जाणार आहे निरोमला, निरोम तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला हा संपूर्ण उत्सव कशा प्रकारे साजरा होतो तो दाखवतो. आणि आता आपण आहोत निरोम मधलीवाडी या ठिकाणी आणि आता आपण दर्शन घेऊया इथला सुप्रसिद्ध गणपती थोरला गणपती.
रात्री हा मग रात्री चार घेऊया आपण मध्ये ऐकला.
आता आपण थोरल्या गणपतीकडे चाललोय आणि यांचं घर चाळीस कुटुंबाचं घर आहे मोठा. पण आता दोन हजार चोवीसचा बाप्पा बघायला चाललो इकडे.
आपा
तर आता आपण आलोय निरोमच्या थोरल्या गणपतीकडे. तर आहे निरोम येथील सुप्रसिद्ध थोरला गणपती, सुंदर. आपण बघतोय साडेतीनशे वर्षापासूनचा आणि साडेतीनशे माणसांच्या कुटुंबाचा असलेला थोरला गणपती. तर आपण आता मनोज राऊत यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. मनोज राऊत यांच्याकडून आपण माहिती घेऊ बाप्पाची. आता सर्वप्रथम ओळख करून द्या आधी सगळ्यांची.
हम आमचा भाऊ एक आणि ही संपूर्ण मंडळी आम्ही.
ओके.
हा कार्यक्रम अनंत चतुर्थीपर्यंत अकरा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी, अनंत चतुर्थी दिवशी विसर्जन.
हम्म, अकरा दिवस. हम्म. अनंत चतुर्दशी विसर्जन हे ठरलेलं आहे.
ही ही आमच्या ह्या थोरला गणपतीची पूर्वपरंपरा प्रतिष्ठा प्र प्रतिष्ठापना झाल्यापासून अनंत चतुर्थी दिवशी विसर्जन विसर्जन
हां, हम्म. विसर्जन असं आहे. हम्म. आणि
आधी नाही करत एकवीस दिवस, पण नवशिक असला तर.
नऊ नऊ हां हां पण किमान अनंत चतुर्थी या दिवशी.
हा जास्त पण कमी नाही. हां बरोबर. हम्म. अनंत चतुर्दशी. हां ओके. हम्म, हम्म. आणि अनंत चतुर्दशीला दरवर्षी विसर्जन असतं आणि अकरा दिवस तुमच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम साजरे होतात इकडे.
वे कसं असतं, ganpati म्हटला की त्याचा भजन पूजन आर्चा व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म, बरोबर. आरती होते. हम्म.
हां, दर दिवशी सकाळ संध्याकाळ आरती व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म.
त्याप्रमाणे आमच्या परंपरेनुसार भजनं आरती ही सतत चालू असतात.
हम्म. हम्म.
गणपत गणपतीला भजन पूजन आवडतं, बाकी काही नाही.
हम्म.
आणि त्या रीतीप्रमाणे आमचा का हा कार्यक्रम दहा दिवस आणि अकराव्या दिवशी विसर्जन हे तर असतं कायमस्वरूपी.
चालू असतं. हम्म.
या घरामध्ये सगळे मांड असतात, म्हणजे पूर्ण आमचं जे चिरेकार घराण्याचे एवढं फॅमिली आहेत, प्लस असं ना बाकी नारकर साटम या लोकांचं पण इथे गोकुळाष्टमी, हरताळका मांड इथेच आहे.
हां. हम्म. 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 हम्म.
या बरं हां बारा मेन जे कार्यक्रम आहे ते हे घर आपलं, म्हणजे या
ओके, बारमाही बरोबर. बारा वर्षातले सगळे कार्यक्रम इकडे होतात. हम्म.
चिरे घराण्याचं घराणं म्हणून ओळखलं जातं.
घराला तीनशे झाले.
ओळखलं जातं. हम्म.
यामध्ये एका या घरामध्ये म्हणजे बरीचशी आता मूळ कुटुंब नऊ आहे, पण नऊ कुटुंबांमध्ये पण अशी एवढी कुटुंब आहेत ना, तर ती जवळजवळ चाळीसशे कुटुंब होतील, तीनशे साडेतीनशे माणसं होतील एवढं अपाट.
हे जुनं घर आहे एकदम. हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आणि याचं बाकीचे पण जे ganpati आहेत काही आहेत इथे, पण मूळ इथेच गणपतीचं सगळे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. ओके. अशा प्रकारे आपण इथला सुप्रसिद्ध थोरला ganpati बघतोय.
तसंच या घरामध्ये एक मागे तुम्हाला म्हणजे या ह्याच्यात तळी एक आहे. त्या तळीचं असं कसं आहे, हे एवढं मोठं घर आहे, साधारण एक ते दीड एकरमध्ये घर वसलेलं आहे.
हम्म, हम्म.
या घरामध्ये एक तळी आहे.
हम्म.
त्या तळी म्हणजे साधारण पा सहा बाय सहा किंवा आठ बाय अशा दरम्यान होईल.
हम्म.
त्यामध्ये खाली चिरे अंतरलेले आहे. पण एवढ्या ज्या घराचं जे पाणी येतं तर त्या पाणी त्या घरा एवढं कुठे जातं, जातानाचा फ्लो दिसत नाही, पण पाणी गायब होतं.
हम्म. हम्म.
का काय एवढी टेक्नॉलॉजी आहे आज आजही समजत नाही. आता मुंबईमध्ये बघा मोठमोठे नाले बांधले जातात, असते साईड जायला पाणी टाकायला, पण काही दिवसांनी ते दोन ते तीन वर्षामध्ये ते तुंबून जातात.
हम्म. हम्म.
पण एवढं वर्ष झालं तरी आजही म्हणजे आम्ही खरं सांगायचं तर तिथे झाडलोट पण आम्ही बऱ्यापैकी घरं बंद बा बाजूला गेल्यामुळे तेवढी झाडलोट होत नाही, पण तिथे कधीही पाणी चोकअप होत नाही किंवा त्या घराला ओल मारत नाही.
हम्म.
सत्तावीस तास लागू दे, चोवीस तास लागू दे, चार अठ्ठेचाळीस तास लागू दे, याचा काही फरक पडत नाही.
हम्म, हम्म. ओके, अशा प्रकारे जुनं घर आहे आणि जुना टेक्नॉलॉजी आहे या घरामध्ये, हे आपण बघतोय.
आणि या घरातील
साडेतीनशे वर्षापूर्वीचं घर आहे ना?
या साडेतीनशे वर्षाच्या पूर्वीचं घर आणि ती परंपरा
हां. हम्म. हम्म.
हां
जी वंशपरंपरेनुसार ह्या घरामध्ये विविध मांड असतात.
हम्म.
गोकुळाष्टमीचा असतो, हरितालिकेचा मांड असतो, सगळे वेगवेगळे कार्यक्रम होतात आणि ते अखंडित ठेवण्यासाठी आणि अखंडित कायमस्वरूपी हा उत्सव साजरा करण्यासाठी आमची ही धडपड चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही वास्तूची वास्तू टिकवणं आणि हा थोरला ganpati या नावाने प्रतिष्ठान प्रतिष्ठापना ही जी आमच्याकडे होते ती अखंडित चालू ठेवण्यासाठी आमची ही पुढील पिढीसाठी सुद्धा आम्ही ह्या गोष्टीवर मार्गदर्शन करत असतो आणि हा कार्यक्रम अखंडित आम्हाला चालू
बरं. हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. उत्साह साजरा कर.
आणि या घराचं मेन म्हणजे मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे
ठेवायचा आहे.
हम्म.
बऱ्याच काळापासून या आपल्या घरामध्येच साधारण मूर्तिकार होतात. पहिले बाबा हवालदार म्हणजे आपले नागेश राऊत, मोहन राऊत यांच्या त्या फॅमिलीमध्ये बनायचं.
हां. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर काही काळ आमचे वडील बाबा राऊत म्हणजे गोविंद गणपत राऊत, त्याच्यानंतर मधला काही काळ पें शांताराम पेंटर हे बनवायचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण काही त्याच्यानंतर काही कालावधीनंतर पण नंतर आमचा मोठे बंधू दिगंबर गोविंद राऊत यांनी कित्येक काळ बनवलं.
हम्म. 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 हम्म.
कोणालाही त्या दिगंबर म्हणजे असे आर्टिस्ट कला नव्हती, कधी ganpati बनवला नाही, तर पूर्ण हाती ganpati पूर्ण बनवायचे ते स्टार्टपासून एंडपर्यंत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हा आमचा भाऊ मनोज, त्याला तर मला वाटतं माती कशी मारायची, ब्रश कसं हातात घ्यायचं ह्याचंही माहिती नाही.
हम्म.
पण या दहा बारा वर्षामध्ये काही काय एक मोठा चमत्कार आहे की ही गणपतीचे देवस्थान आहे ते स्वतः बनवून घेतं.
हम्म. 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 बरोबर.
दिगंबर कलाकारच होता, त्याबद्दल वाद नाही.
म्हणजे ganpati घरातच बनतो. बरोबर. हम्म.
दिगंबर हा कलाकारच होता, तो सगळ्या कलेने नटलेला होता.
हम्म. हम्म.
तो आर्टिस्टमध्ये होता, तो सिरियलमध्ये, तो चित्रकार होता, तो गायक होता, तो संगीतकार होता, सगळ्या गोष्टीने कलेने भरलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण तसं बघितलं तर ह्या भावाची म्हणजे साधारण शेतीविषयक, राजकीय विषयक, सामाजिक विषयक, पण कलाकार म्हणून हा तसा नसून पण ही मूर्ती त्याच्या हातून घडली जाते.
घडली जाते दरवर्षी. बरोबर.
हा, दरवर्षी घडली जाते.
या वर्षी मूर्तिकार सुद्धा हेच आहेत, मनोज राऊत.
मनोज राऊत.
आणि सुंदर अशी शाडूची मूर्ती आहे. साधारण की शाडूची म्हणजे ही पूर्ण शाडूची मूर्ती आहे, भरीव शाडूची.
हम्म.
तशा प्रकारे इको फ्रेंडली.
आणि या घरामध्ये आमच्या म्हणजे सामाजिक सामाजिक कार्यामध्ये जास्त मोलाचा वाटा असतो.
हम्म.
अगदी वडिलोपार्जित, अगदी आमच्या वडिलांना पण समाजातील जास्तीत जास्त.
हम्म. हम्म.
तसंच आता त्यानंतर मनोज राऊत, आम्ही तर मुंबईला असतो बऱ्यापैकी, तसं असं कधी कधी पंचवीस टक्के गावी आणि पंच्याहत्तर टक्के मुंबईला असंच होतं आमचं.
हम्म. हम्म.
पण हा मनोज राऊत सामाजिक कार्यामध्ये सगळ्यात अडलेल्या पडलेल्याला कामं करण्यामध्ये एक्सपर्ट माणूस म्हणून याची ओळख आहे.
हम्म. हम्म. आहे, बरोबर बरोबर. तर नामांकित ग्रामस्थ आहेत ते निरोमचे.
हां,
अशा प्रकारे आता आपण आहोत निरोम येथील थोरला गणपतीकडे. ganpati बाप्पा मोरया. हे सर्व राऊत कुटुंबीय आहेत आणि इकडे जोरदार कार्यक्रम असतात अकरा दिवस. तुम्ही सुद्धा निरोमला आलात तर नक्की दर्शनाला या. बाप्पाबद्दल आपले हे छोटे बालकलाकार काय सांगतात बघा. नाव काय तुझं?
सानवी सुधीर साटम.
आणि तुझं?
प्रणव प्रशांत राऊत.
हां. आणि आता बाप्पाबद्दल काय आहे? हा बाप्पा कसा आहे?
बाप्पा खूप छान आहे, मला इथे यायला खूप आनंद होतो.
हां. आणि मामाचं घर असल्यामुळे मामाचा बाप्पा. हां. आणि तू आता कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. आणि ganpati बाप्पा मोरया म्हणणार आहे ती. बोल ganpati बाप्पा मोरया.
ganpati बाप्पा.
चल, अशा प्रकारे तिला म्हणजे लहान चिल्ली पिल्ली सगळे आपले एन्जॉय करतात कोकणातला ganpati उत्सव. मस्त. बघा, हे एकदम जुनं घर आहे आणि सगळ्या मातीच्या भिंती आहेत. हे सगळे मातीच्या भिंती आहेत ना आता? फक्त
मातीच्या
पावा चिऱ्याचा बांधकाम चिऱ्या पावा.
बा हा पा म्हणजे हा पाया चिऱ्याचा आणि भिंती मातीची.
हा,
भिंती मातीच्या.
आणि बघा जाडजूड भिंती आहेत.
आणि या भिंतीमध्ये आहे ना
आपण हम्म
खूप मजबूत, अगदी वेगळं गवत वगैरे असं वेगवेगळं मिक्सिंग करून केलेलं आहे.
हम्म जुन्या टाईपचे. हम्म असं जुनं घर.
त्याला या घरामध्ये कुठे वाळवी नाही.
हा, वर्षानुवर्षे म्हणजे जुन्या एकदम जाड भिंती आणि खोरणं पण आहे, याला खोरण म्हणतो आपण गावाकडे.
हा,
अगोदर वस्तू ठेवण्यासाठी वापरायचे.
काय तर अशा प्रकारे जाड भिंती आहे त्या घराच्या, मोठं घर आहे आणि जवळपास दुमजली घर आहे असं वरतीपर्यंत. आणि असे याला खोरण म्हणतो आपण. हे जुन्या टाईपच्या खिडक्या, लाकडी खिडक्या. हे काय काय म्हणतो आपण ते, हे कुंटी कुंटी हम्म, सोनेरी झाले सध्या अशा प्रकारे.
कोणत्या?
आणि सगळ्यात जुनी लाकडी सामान असून पण अजूनही सुस्थितीत आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीचं घर मोठं.
आजी, युट्यूब मध्ये टाकलं निरोमचं सगळं तर येणार.
आणि आपण ड्रोनमधून पण बघूया केवढं मोठं घर दिसतं ते. तर आता आपण थोरला गणपतीकडे आहोत, मधली वाडी. आणि या ठिकाणी आता ब्राह्मण भोजन अभिषेक आहे, होय ना? ब्राह्मण भोजन अभिषेक ना? हे बघा, जेवणाची तयारी चालू आहे. आणि दरवर्षी कितव्या दिवशी असतं?
दोनशे माणसं जेवणार.
नाही, कितव्या दिवशी असतं?
अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी, अनंत चतुर्थीच्या आदल्या आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी. ओके, अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी. आणि इकडे आता अभिषेक पूजा चालू आहे बाप्पावर.
भगवान तेनस्मिन् सकलगुणार्था महागणपती पाण्याच्या तांब्याला गंधफुल अक्षत घालायच्या.
आणि इकड इकडचा इकडचा नैवेद्य आता बाकीच्या बाप्पांना जाणार ना वाडीत?
हा हा इथे आज या जेवढे ganpati असतील या यामध्ये आणि गावामध्ये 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 राजू म्हणून म्हणजे जे ganpati आपण काल बघितलं त्यांना आज इथून निवेद जाते, नैवेद्य जाते.
हा, आता सगळ्यांना इकडे हा वाडीमध्ये, हा गावामध्ये, ओके. हा हा, नैवेद्य जाणार. ओके,
घंटेला गंधफुल घालायचं.
शरद राऊत पूजा करतायत.
समईला गंधफुल घालायचं.
तर आता इकडे महाप्रसादाचा कार्यक्रम असणार आणि इकडे पूजा चालू आहे. आणि इकडे निरोम गावचे भटजी प्रभाकर देसाई, हे गावचे भटजी आहेत, पूजा होतात.
कलशोदकेन आत्मानं प्रोक्ष पूजा द्रव्याणि संप्रोक्षयेत. डाव्या हातात पळी भरून घ्यायची, उजव्या हातात दोन दुर्वा घ्यायच्या. त्या पळीचं पाणी आपल्या अंगावर शिंपडून घेऊन या त्याच्या सर्व पूजा साहित्यात शिंपडायचं.
अशा प्रकारे इकडे पूजा चालू आहे.
अपवित्र पवित्र वा सर्वासांग काढू नको रे बाबा.
लय झाला, शिजली बटाटी शिजन झाली.
इतकं तू आता दे.
आणि इकडे आता जेवण पण चालू आहे जोरदार. हे काय काय मेनू, काय काय? डाळ भात,
डाळ भात, बटाटी भाजी, सोलकढी, सोजी.
सोलकढी, ओके, ब्राह्मण भोजन प्रॉपर, करडई भाजी शिजता मस्त. आणि दरवर्षी किती लोक जेवतात हो?
दोनशे माणसं, दोनशे माणसं, दोनशे माणसं, दहा गणपतीचं नैवेद्य
हा, दोनशे दोनशे दहा गणपतीचं नैवेद्य आणि दोनशे माणसं.
माणसं.
इकडे सोलकडी पण चालू आहे बघा, रेडी सोलकडी रेडी.
सोलकढी.
येवा जेव केवा महाप्रसाद घेवा.
परत एकदा
आणि इकडे आता नैवेद्य सगळ्यांचं इकडे बनणार आणि मग काका सगळ्यांकडे नेऊन दाखवणार वर वरच्या वरच्या गावातले.
हा काका सगळ्यांच्या गणपतीची पूजा करून सगळ्यांना नेऊन दाखवणार ganpati.
हा, म्हणजे आज आता किती यंदा ganpati? दहा ganpati, दहा गणपतीचा नैवेद्य इकडे बनणार.
दहा दहा पाणी आहे ना. टेंबावर दोन, मधलेवाडी सहा
हा, टेमवाडीत दोन, मधलेवाडीत सहा आणि
आणि धाडेवाडीत दोन
ही बरोबर होतली भाजी.
हम्म असे
आयताला पाणी
असे दहा.
टोटल दहा.
पाणी चल आता
हम्म ओके. तिकडे जेवणाची तयारी चालू आहे मस्त.
काय झाला?
तर आता आपण निरोमचा थोरला गणपती बघतोय मधल्या वाडीतला.
हा, अर्घ्य घालून झाला त्याच्या
तर आता या ठिकाणी निरोमच्या सर्व गणपतींसाठी नैवेद्य काढलेला आहे.
हो हो चालू नको.
हे सगळे गणपती, दहा गणपती ना, अकरा दिवसाचे जेवढे दहा
हा, जेवढे
तूच गो की बा.
गणपती आहेत त्यांचा नैवेद्य इकडूनच जातो. टेंबावरती दोन आणि गाडीवाडीत दोन ना,
दोन, हा,
हा तो काही कोण हे
आणि इकडे तुमच्या वाडीत सहा,
सहा गणपती.
बाबा चालू.
तर टोटल वरती चार दहा गणपती, दहा गणपतीचा नैवेद्य.
अरे होती ही परात काय सुशील, अरे आता बाबा सुशील नाही रवलं.
अशा प्रकारे.
दीपक बरोबर. दीपक
हा
अभि.
बी.
आणि आता मस्त सुंदर वातावरण झालेलं आहे आणि आता आपण थोरल्या गणपतीची आरती बघूया. सगळे फॅमिली मेंबर एकत्र आले, संपूर्ण कुटुंब. दुपारची आरती बघतोय आपण. निखिलचा बर्थडे.
तर आज निधी देवेंद्र राऊत यांचा कितवा बर्थडे? दहावा बर्थडे आहे. अरे वा, सगळ्यांनी सेलिब्रेट केलेला आहे.
दहावा नऊ झाली.
नऊ नववा बर्थडे, नऊ झाले. ओके, हां, नऊ नववा, दहावा लागला बरोबर. आरती झालेली आहे आणि आरतीनंतर होईल महाप्रसाद. सगळेजण महाप्रसादाचा आनंद घेतील.
इथे येणार मम्मी जेवायला. मग ब्राह्मण
सर्वजण आता महाप्रसादाचा आनंद घेतात.
बस बस नको.
तिथे मला पण थोडं दे ना, थोडं भात गरम आहे हा बस.
हा इलं काका तुम्हाला
थोडेसे दे. हं. गरम गरम जेवण आहे. सोलकढी. सोलकढी. आणि तिकडे महाप्रसाद चालू झालेला आहे आणि सगळेजण महाप्रसादाचा आनंद घेतात. पंगत बसले.
आप्पाच्या घरात नाही ध्यान, पण पण आप्पाच्या बाहेर लय ध्यान.
आप्पाचं क्रेडिट कार्ड आहे.
माहिती किती देत असते माझ्याकडे उदरात खाल्लेले.
नाही बसत आहे झाला, ममता साडी नेसायला तयार झाला.
ओटी भरची लागताना पहिले ओटी भरची लागताना ओसो बांधूचो लागता जुनो पहिलो तेव्हा नवीन
वेळ आहे ना अजून.
पहिलो जुनो ओटो मानवलो ना का मग बाकीचे जुने ओटी नंतर मानवतो, मग भरपूर गर्दी असता.
मानून घेऊ.
निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. खेड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर. खेड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर. गणपतीच्या आगमनाने हो, गणपतीच्या आगमनाने आनंदी सर्वजन, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
प ध म ग रे रे प म ग रे रे ग नि ध रे म प नि आ ना आ आ आ ना. रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, पायी श्रीराम
थोरल्या गणपतीचा, थोरल्या गणपतीचा, थोरल्या गणपतीचा.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, ganpati बाप्पा.
केशरी गंध बाप्पा तुझा मला चंद, कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला चंद.
एक लाव सगळे पेटत जातात.
लाईट का नाही
जागा तर चांगली सफाई बघू चौकाशी.
दादा
ह्या काय पेटवलं?
आई
होय
पेटवा पेटवा.
एक
एक नंबर ganpati.
पप्पा मी टाकत राहू.
थांब, मी सांग.
काका साईड व्हा जरा.
हम्म.
इथे.
निधी तिकडे जा ना, मग आरतीत दिसशील. आप आपल्या गणपतीच्या मागे जा ना.
विघ्नाची वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची सर्वांगी सुंदर, विठुचंदुराची विठुचंदुराची, कंठी जळके मा कंठी जळके मा, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे.
निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात. खेड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर, खेड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर, गणपतीच्या आगमनाने हो, गणपतीच्या आगमनाने आनंदी सर्वजण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
गुहागर दापोली रत्नागिरी पुढे Sindhudurg नगरी,
पुढे Sindhudurg नगरी, पुढे Sindhudurg नगरी.
गुहागर दापोली रत्नागिरी पुढे Sindhudurg नगरी,
पुढे Sindhudurg नगरी, पुढे Sindhudurg नगरी.
लाडू मोदकांचा नैवेद्य देती हो, लाडू मोदकांचा नैवेद्य देती, संग गौरीचे पूजन या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
खारेपाटण Kankavali सावंतवाडी चाकरमानी येती आपल्या गाडी,
चाकरमानी येती आपल्या दारी, चाकरमानी येती आपल्या दारी.
सावंत खारेपाटण Kankavali सावंतवाडी चाकरमानी येती आपल्या गाडी,
चाकरमानी येती आपल्या दारी, चाकरमानी येती आपल्या दारी.
भक्तिभावाने गणेश पूजू.